आणि आता बातमी राज ठाकरेंच्या पुणे दौऱ्याची. राज ठाकरे पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांना भेटण्याकरता म्हणून पुण्या दौऱ्यावरती आहेत. या काळामध्ये त्यांनी पदाधिकाऱ्यांची कान उघडणी केली. पुण्यामध्ये शाखाध्यक्ष पदाधिकाऱ्यांना त्यांनी झापलंय. काम करायचं नसेल तर पद सोडा असं राज ठाकरेंनी म्हटलंय. इतके दिवस काय काम केलं ते दाखवा असा सवाल देखील राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना विचारलाय. जे काम करत नाहीयेत त्यांना पक्षातून काढण्याचे आदेश देण्यात आले. मतदार याद्या तयार करा मगच या असं देखील राज ठाकरेंनी सुनावलंय. राज ठाकरे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातल्या आपल्या दौऱ्यादरम्यान त्यांनी आपल्याच पदाधिकारी कार्यकर्त्यांना चांगलंच झापलंय. ज्यांना काम करायचं नाहीये त्यांनी पद सोडा असं थेट सुनावण्यात आलंय. आपल्या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत असणार आहेत. शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच झापलंय. मतदार याद्या तयार करा आणि मगच या असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांची राज ठाकरेंनी चांगलीच कान उघडणी केली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, पुण्यामध्ये सध्या राज ठाकरे आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे या दरम्यान राज ठाकरेंची भेट घेत आहेत. राज ठाकरेंनी त्यांना चांगलंच सुनावलंय, झापलंय. जर काम करायचं नसेल तर पद सोडा, इथपर्यंत राज ठाकरेंनी त्यांना समज दिलेली आहे. काय सांगता येईल?
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपूर्वी राज ठाकरे जे आहेत ते पुण्यामध्ये देखील होते आणि त्यावेळेस देखील याच दुबार मतदार असतील किंवा मतदार यादीतले मधले घोळ असतील या सगळ्यावरती जे आहे ते राज ठाकरे बोललेले होते. या सगळ्या कार्यकर्त्यांना, विभाग प्रमुखांना जे आहेत त्या मतदार याद्या गोळा करायला सांगितलेल्या होत्या. परंतु आज जी बैठक होती त्या बैठकीमध्ये राज ठाकरेंनी त्याबाबतची माहिती मागवली, परंतु अनेकांकडून जे आहेत त्या मतदार याद्या दिलेल्या नाही आहेत किंवा जे मतदार आहेत, दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत त्यांची जी आहे ती माहिती राज ठाकरेपर्यंत पोहोचलेली नाही पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते कार्यकर्त्यांवरती राज ठाकरे भडकलेले पाहायला मिळाले.
जी
अनेक कार्यकर्त्यांना जे आहे, विभाग प्रमुखांना जे आहे ते राज ठाकरेंनी झापलं देखील असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे एकंदर या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती, आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे जे आहेत ते ॲक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत. अनेक विभाग प्रमुखांना आणि कार्यकर्त्यांना जर का तुम्हाला पदावरती राहून काम करायचं नसेल तर मी तुम्हाला पदावरून काढून टाकेल असा सज्जड दम देखील राज ठाकरेंनी भरलेला जो आहे तो पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदर आगामी निवडणुका असतील किंवा राज ठाकरेंनी जी भूमिका घेतलेली आहे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मतदार यादीतला घोळ बाहेर काढण्याचं कामकाज राज ठाकरेंनी मोठ्या प्रमाणामध्ये हाती घेतलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती या कार्यकर्त्यांना जे आहे ते राज ठाकरेंनी चांगलं झापलं पाहायला मिळतंय.
जी जी नक्कीच नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.